हॅलो, बोला ना. किती गेला कांदा भैया? किती गेला कांदा?
सगळाच गेलाय.
सगळ्याच गेला.
बर, किती पाण्यात होता काय? किती किती गोणे कांदा होता ह्यो?
300 असेल ना.
300.
300 गोणी कांदा होता.
इकडं 300 होता, इकडं 350 होता.
बर, किती किती रुपयाचं नुकसान झालं?
ही जवळजवळ 3 लाखाचं नुकसान झालं एका चाळीचं.
बर, किती खर्च आला होता याला?
याला शेतीतला खर्च 1.5 लाख रुपये आलता.
बर, किती पाणी?
आणि बारा 20,000 गेले.
अख्खा कांदा खराब झाला का ह्यो?
हे अख्खा खराब झाला आहे.
काय नाव तुमचं?
दुर्योधन ढोबळे.
कोणती वस्ती?
ही शिरी, ही ढोबळे वस्ती, म्हणजे जाधव वस्ती आहे इथं.
बर, तुमच्या घराचं काय वगैरे नुकसान झालं?
घराकडं नाही, घर आम्ही वर राहतो. कांदा इथं आणून टाकला होता.
किती लाख, किती किती खर्च केला होता कांद्याला?
कांद्याला 1.5 लाख रुपये शेतीत खर्च झाला होता आणि इथं 20,000 आणायला लागली होती.
शासनाकडून काही कर्ज बिर्ज काही घेतलं होतं का?
नाही नाही.
काहीच नाही. आता काय मागणी आहे तुमची?
आता मग ही देवा भरपाई काय.
बीड जिल्ह्याच्या शिरी या ठिकाणी आहे आणि हा सुद्धा त्यांचा कांदा वगैरे गेलेला आहे. राष्ट्रवादीचे मेहबूब शेख सुद्धा ह्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि ते सध्याला शेतकऱ्याच्या बांधावर आहेत. किती नुकसान झाले, काय झाले, सध्याला ते सुद्धा तिकडे दौरा वगैरे करतायत. हे शेतकरी आहेत. आता काय वाटतं या कांद्याचं काय होईल आता? तुम्ही बाहेर वगैरे काय भराय वगैरे चालू आहे?
याचं आता काय खराबच होऊन जाणार आहे.
खराबच होणार आहे ना तो. आता बाहेर काढतो थोडा थोडा, जे निघेन तेवढा चांगला, बाकीचा जाणारच आहे आता तो कांदा.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकीकडे बीड जिल्ह्याच्या रेल्वे उद्घाटनासाठी गुंतलेले आहेत, ती शेतकऱ्याच्या बांधावर सुद्धा सगळ्यात जास्त जर पाहिलं तर आपण आष्टी या ठिकाणी जास्त नुकसान वगैरे झालं. काय तुमची अजितदादाकडे काय मागणी असेल?
आमची भरपाई भेटली पाहिजे फक्त आम्हाला. कांदे वाहून गेले सगळे, अडीच तीन ट्रॅक्टर वाहून गेला कांदा तिथून.
लोकांची नुकसान झाली ती भेटली पाहिजे सगळ्यांना.
350 गोणी होती.
लोकांची नुकसान झाली ती सगळ्यांना भेटली पाहिजे.
तो पण खराब राहिला.
कापसं गेलेत लोकांचे, घरं गेलेत.
पूर परिस्थिती निर्माण झाली तर लोकांचं कसं काय इकडं कसं होतं काय?
लोक बळच निघलेत पाण्यातून.
हेलिकॉप्टर?
हेलिकॉप्टरने काढले.
हेलिकॉप्टरने काढलं.
इथे सुद्धा पाऊस कमी होता.
हा, पाऊस कमी होता.
मी काय इथे येऊन गेलो म्हणे, इथं येऊन गेलो.
बरोबर आहे.
आणि घरापाशी गेल्यावर बंधाऱ्याचा आवाज आला. मग परत मग स्कूटर चालू केली सरपंचाकडे. त्या वस्तीपासून माणसं जागे करीत आलो, बाहेर वा, बाहेर वा.
किती वाजता सकाळी?
सकाळी 8:30 वाजता, 8:30 वाजता.
रस्ता जाम झालता ना, म्हणजे फार शिवळ्याच्या घरापर्यंत
झालं ना इथलं, ही खालचं तुम्ही आलात ना इकडचा परिसर आहे ना.
प्रेशरच लय होतं.
घराचे झाले, जमिनीचे.
नाही, येणार आहे ते बी आज 5 वाजता म्हणून
आम्ही निघून जे आलो ना.
केले पाण्यात जाताच येणार ना कुणाला अधिकाराला ते फोटो लोकेशन घ्यावं लागते ना.
काहीच करताय ना.
एक 8 दिवसात सगळे पंचनामे त्यांना सांगितले करून घ्या. लगेच लगेच आता कसं शक्य सांगा?
नाही नाही, शक्य नाही. एका गावात
पंचनाम्याला काय करणार?
ड्रोनने घेतलेलं तिथं शूटिंग
पण त्याच्यात एक गोष्ट लय महत्वाची, ही पहिली निकष आहे ना, याप्रमाणे काहीच नाही की थोडंफार नुकसान होतं. यामध्ये निकषामध्ये बदल करणं फार गरजेचं आहे. ही जी मागणी आहे ना, ही शेतकऱ्यांकडून गेली पाहिजे की बुवा हे निकषात बदल.